SAHYADRI DIGITAL, आवाज सामान्य जनतेचा.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालात महायुतीला सर्वात मोठं यश मिळालं, परंतु खेड आळंदी विधानसभा मतदारसंघात गेली तीस वर्ष राजकारणात सक्रिय राहिलेल्या आमदार दिलीप मोहिते पाटील यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यामुळे त्यांची विधान परिषदेवर वर्णी लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. खेड तालुक्याला यावेळी मंत्रिपद देऊ अशी घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चाकणच्या प्रचार सभेत केली होती. तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांचा दारुण पराभव झाला. माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतल्यानं त्यांची विधान परिषदेवर वर्णी लागण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तशी मागणी खेड तालुक्यातील मोहिते पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे केली आहे. महायुती राज्यात रेकॉर्ड ब्रेक यश मिळाल्यानं आता राज्यात सत्ता स्थापन करण्यात आली असून मंत्रिमंडळाचा लवकरच शपथविधी होईल. दरम्यान विधानसभा निवडणुकीनंतर आता विधान परिषद निवडणुकीची चर्चा सुरू झाली आहे. विधान परिषदेच्या सहा जागा रिक्त झाल्या असून यातील एका जागेवर मोहिते पाटील यांची वर्णी लागणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.